नमस्कार, मी Dr Kashmira Jathar मनाचे श्लोक क्रमांक 81 ते 85 सादर करते आहे. मनाम छरे नाम सांडू नको हो, अति आदरे हा निज ध्यास राहो. समस्तामध्ये नाम हे सार आहे, दुजी तुळणा तुळिताही नसाहे. बहु नाम या राम नामी तुळेना, अभाग्या नरा पामरा हे कळेना. विषा औषध घेतले पार्वतीशे, जीवा मानवा किंकरा कोण पुसे. जेणे जाळिला काम तो राम ध्यातो, उमेसी अति आदरे गुण गातो. बहुज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे जेथे, परी अंतरी नाम विश्वास तेथे. विठोने सिरी वाहिला देवराणा, तया अंतरी ध्यास रे त्यासी नेणा. निवाला स्वये तापसी चंद्रमौळी, जीवा सोडवी राम हा अंतकाळी. भजा राम विश्राम योगेश्वरांचा, जपू नेमिला नेम गौरी हराचा. स्वये निववी तापसी चंद्रमौळी, तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी. रामाची तुलना कुणाबरोबरही करणं अशक्य. त्यातून रामदास स्वामी इथे म्हणतायत की रामाची तुलना करण्याची कल्पना करणंही कठीण. त्यामुळे अतिशय यःकश्चित अशा मानवाने, म्हणजेच आपण, अतिशय आदर ठेवून, संपूर्ण विश्वास ठेवून ही गोष्ट लवकरात लवकर लक्षात घ्यायला हवी. सामर्थ्यवान, ज्ञानी, तपस्वी शंकराने रामाचा आदर केला. विषप्राशन केल्यानंतर रामनाम हे त्याला औषधासारखं वाटलं. आपला विठुराया, त्यालाही रामाचाच ध्यास. म्हणजेच अशा मोठ्या मोठ्या देवाने रामाचं सामर्थ्य हे मान्य केलंय. त्यामुळे क्षुद्र अशा मानवाने तर अगदी डोळे झाकून पूर्ण विश्वास ठेवून रामनामात तल्लीन व्हायला हवं. आणि अशा प्रकारे रामाच्या सेवेत, म्हणजेच सद्विचार, सदाचार, सत्कृत्य यांमध्ये आपण आपलं आयुष्य वेचलं तर जेव्हा आपला अंतकाळ येईल तेव्हा कसली चिंता? आपला राम असेलच ना आपल्याला सहज मोकळं करायला. जय जय रघुवीर समर्थ.